नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. सदैव दैवत सोबत अण्णा माझा विठ्ठल अशा कॅप्शनने गोटू गीते या इंस्टाग्राम हँडलवरती हे व्हिडिओज प्रसारित करण्यात आलेले होते. सदैव दैवत सोबत अण्णा माझा विठ्ठल असं कॅप्शन याला देण्यात आलेलं होतं. वाल्मिक कराडच्या ताफ्यासोबत जातानाचा Gotya Gitte याचा हा व्हिडिओ व्हायरल करण्यात आलेला होता. यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने ट्विट देखील करण्यात आलेलं होतं. गजाभाऊ या एका हँडलवरनं आव्हाडांसह गजाभाऊ सोहम जाधव या हँडलवरनं हे व्हिडिओ शेअर करण्यात आले होते आणि त्यावरती लिहिण्यात आलं होतं, जेव्हा वाल्मिकला अटक करून बीडला आणलं त्यावेळेस पोलीसच्या गाड्यांसोबत Gotya Gitte पोलिसाच्या बाजूला बसून आला. कायदा व्यवस्थेचे कांदा लसूण लावलेत असं गजाभाऊ या एक्स हँडलवरनं ट्विट करण्यात आलेलं होतं. त्याचबरोबर हे व्हिडिओज व्हायरल झालेले होते. Gotya Gitte हा कराडचा उजवा हात असल्याचा दावा या ठिकाणी करण्यात आलेला होता आणि हाच Gotya Gitte त्याने केलेल्या या व्हिडिओमधनं गजाभाऊ या पोर्टलवरनं अजून एक व्हिडिओ पोस्ट करण्यात आली होती. Gotya Gitteवर लिहायला गेलो तर 500 पानांची वही कमी पडते. हा माणूस गेली 10 वर्ष पुणे आणि महाराष्ट्रात बंदुका विकतोय, पूर्ण हाय एंड पिस्तूल विकतोय. हा एक आठवड्यावर जामिनावर बाहेर येतो आणि हे सगळे धंदे करतो. बीडमध्ये प्रत्येकाच्या कमरेला बंदूक असायचं काम हे याचंच आहे. हा भाई वाल्मिकचा भाई आहे असं गजाभाऊ या हँडलवरनं ट्विट करण्यात आलेलं होतं. आणि हेच ट्विट पुढे आव्हाडांनी, जितेंद्र आव्हाडांनी देखील केलेलं होतं. हा Gotya Gitteनी वाल्मिकनी सांगितल्याप्रमाणे बापू आंधळेला गोळ्या घातल्या असल्याचं ट्विट जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं होतं. आणि गजाभाऊ यांनी या ट्विटमध्ये लिहिलं होतं की Gotya Gitteवर लिहायला गेलो तर 500 पानांची वही कमी पडते. हा माणूस गेली 10 वर्ष पुणे आणि महाराष्ट्रात बंदुका विकतोय, पूर्ण हाय एंड पिस्तूल विकतोय. हा एका आठवड्यात जामिनावर बाहेर येतो आणि बीडमध्ये प्रत्येकाच्या कमरेला जी बंदूक असायचं काम आहे ते ह्याच माणसाचं असल्याचा खळबळजनक ट्विट जितेंद्र आव्हाड यांनी या ठिकाणी करण्यात आलेला होता. तर सोहम जाधव यांच्या एका हँडलवरनं देखील अशाच पद्धतीचं ट्विट करण्यात आलेलं होतं. त्यामुळे Gotya Gitte हा बंदुकांच्या व्यवसायामध्ये आणि इतर ठिकाणच्या गुन्हेगारी विश्वातल्या व्यवसायांमध्ये वाल्मिक कराडसाठी काम करत असल्याचं सगळीकडनं सांगितलं जात आहे आणि आता तो नवनवीन व्हिडिओ प्रसारित करतोय. मंडळी, या सगळ्यांबद्दल तुम्हाला काय वाटतंय? मुंबई तक यांच्या सौजन्याने हा व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवला. याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट या अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.